चला प्रश्न बघा. डिपार्टमेंटल PSI 2021 ला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. काय विचारलं बघा, काय विचारलं आहे? Choose the correct sentence. इथं चार वाक्य दिलेले, चार वाक्यापैकी तीन वाक्य हे चुकीचे, ग्रॅमॅटिकली एरर आहे त्याच्यामध्ये, ग्रॅमॅटिकली चुकीचे. एक वाक्य फक्त ग्रॅमॅटिकली बरोबर आहे, ते आपल्याला ओळखायचं. आता हे बघा, इथं काय दिलेले? He has been working, he has been, हे बघा आता काय दिलं, He has been working for 2 months. पहिलं वाक्य एकदम बरोबर आहे. कशामुळं? आपण बघितलं आता की he has been working for 2 months. आपण अगोदर बघितलं की फॉर 2 मंथ्स की तो एखादी क्रिया भूतकाळातून घडत आलेली आहे आणि ती क्रिया आता चालू आहे. कशी आहे ती क्रिया चालू आहे? एखादी क्रिया भूतकाळातून घडत असते आणि ती जर आता चालू असते त्यावेळेस तिथं काय वापरत असत्या? तिथं आपला जो काही प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे तो वापरत असत्या, बरोबर. म्हणजे इथं काय, He has been working for 2 months, की 2 महिन्यापासून तो काम करीत आहे, काम करत आलेला आहे, बरोबर. म्हणजे क्रिया चालू आहे, भूतकाळापासून क्रिया वर्तमान काळापर्यंत सुद्धा चालू आहे आणि ती थांबलेली नाही. त्यावेळेस कोणता काळ वापरायचा? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरत असता. म्हणजे पहिलं टेन्स बरोबर आहे, पहिला जो काही सेंटेन्स आहे तो बरोबर आहे. आता बाकीचे सेंटेन्स बघू आपण. आता इथे बघा, He was slept when the thief broke in, बरोबर. ज्यावेळेस चोर आले, चोरांनी तोडलं, चोरी करून गेले, त्यावेळेस हा झोपलेला होतो असं त्यांना सांगायचं आहे, बरोबर. आता he was slept असं नसतं कधीच, काय असतं? He was sleeping. जर आपण वाक्य 12 टेन्स बघितले तर असा टेन्स तुम्हाला कुठं सापडणार नाही की वाज सोबत V2 वापरला म्हणून, बरोबर. वाज सोबत V2 किंवा V3 वापरला म्हणून, वाज सोबत V4च येत असतो. He was sleeping when the thief broke in. बाकी सगळं कसं रे? ॲज it is रे, बरोबर. He was sleeping, तो झोपलेला होता, त्यावेळेस चोर आले आणि चोरी करून गेले. चला पुढे बघा, He has gone to Pune yesterday. आता इथे क्रिया कोणत्या काळातली आहे? He has gone to Pune, त्याला काय सांगितलंय? तो पुण्याला गेला. कधी गेला? येस्टरडे, काल. म्हणजे एखादी क्रिया जर भूतकाळात घडलेली असली, बरोबर, तर त्यासाठी काय वापरत असत्या? सिंपल पास्ट टेन्स वापरत असत्या. Simple past tense. ही क्रिया भूतकाळात घडली. He has gone to Pune, तो पुण्याला गेला, काल गेला. ज्यावेळेस येस्टरडे हा शब्द आला, लास्ट वीक हा शब्द आला, लास्ट इयर हा शब्द आला किंवा असे शब्द जर आले त्यावेळेस कोणता टेन्स वापरायचा? Simple past tense. म्हणजे हे वाक्य कसं असणार? हे वाक्य He went to Pune yesterday, बरोबर. He went to Pune yesterday. आणि खालचं जे वाक्य दिलेलं आहे, We have gone there, आम्ही तिथे गेलो लास्ट वीक, म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये आम्ही तिथे गेलो होतो. मग त्यांना काय म्हणायचं आहे? भूतकाळामध्ये क्रिया दाखवलेली त्यावेळेस काय वापरत असत्या? Will have वापरत नसत्या. काय? We went there. म्हणजे वाक्य कसं येणार? We went there last week. समजलं? जरी एखादी क्रिया भूतकाळातून घडत आलेली असती तर त्याच्यासाठी प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरत असत्या. एखादी क्रिया भूतकाळात घडलेली असली किंवा त्याच्या शेवटीला लास्ट वीक, येस्टरडे किंवा लास्ट इयर, लास्ट टाइम असे शब्द जर आले त्यावेळेस ओळखायचं तिथं कोणता टेन्स वापरणे आपल्याला सिंपल पास्ट टेन्स वापरायचा आहे. ओके, समजलं? चला पुढचा प्रश्न बघा.
हे बघा, आता इथं काय विचारलंय? टेक्निकल प्रीला वापरलेला आहे, 2021ला विचारलेला आहे प्रश्न. Before Akshay come to Bollywood, बरोबर. आता हे बघा, before Akshay come to Bollywood, की बॉलिवूडमध्ये अक्षय कुमार येण्या अगोदर he dash dash in hotel for last 5 years, बरोबर. आता आपल्याला इथं कळालं या शब्दावरून फॉर वापरला, कधी कधी सिन्स वापरत्या, फॉरच्या जागी सिन्स सुद्धा असू शकते. एखादी क्रिया घडतात आलेली आहे आणि ती कंटिन्यू चालू आहे, त्यासाठी सिन्स सुद्धा वापरत असत्या. इथं दिलेलं आता फॉर लास्ट 5 इयर्स किंवा फॉर 5 इयर्स, बरोबर. तिथूनच कळालं की एखादी क्रिया कुठेतरी घडत आलेली आहे, त्याच्यात तिथं कोणता टेन्स लागणार? तिथं टेन्स लागणार प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजे इथं काय येणार? He has been का हॅड बीन येणार? आता हॅड बीन येणार. हॅज बीन काऊन येणार नाही? कारण ही क्रिया, वरची जी क्रिया दिलेली आहे केम टू बॉलिवूड, ही क्रिया दिलेली भूतकाळामध्ये, म्हणून इथं खाली जो वापरला जाणार कोणता काळ वापरला जाणार? भूतकाळाच वापरला जाणार. परफेक्ट पास्ट टेन्स वापरला जाणार, परफेक्ट पास्ट कंटिन्युअस हा टेन्स वापरला जाणार, परफेक्ट प्रेझेंट वापरला जाणार नाही, कारण क्रिया जी आहे भूतकाळात दिलेली इथं, बरोबर. भूतकाळात घडत आलेली आहे, आता सुद्धा घडत आहे का? नाही, आता ती स्टॉप झालेली आहे, कारण तो आता बॉलिवूडमध्ये आला, बॉलिवूडमध्ये येण्या अगोदर दिलेले, म्हणजे अक्षय बॉलिवूडमध्ये येण्या अगोदर he had been working in hotel for 5 years, की तो 5 वर्षासाठी काय करत होता? एका हॉटेलमध्ये काम करत होता बॉलिवूडमध्ये येण्या अगोदर. अक्षय कुमार बॉलिवूडमध्ये येण्या अगोदर 5 वर्ष काम करत होता, असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यानुसार ग्रामॅटिकली काय? हॅड बीन वर्किंग. काय येणार? Had been working. समजलं? चला पुढचा प्रश्न बघा. आता बघा, fill in the blank from the option given below. इथं आपल्याला काय करायचंय? फक्त fill in the blanks. Departmental PSI 2021 ला प्रश्न आला, काय विचारलं? Fill in the blanks. खालची जी रिकामी जागा दिलेली आहे ती फिल करायची, भरायची. She has been missing dash dash Monday last. आता इथं क्रिया दिलेली आहे की ती हरवलेली आहे. She has been missing, बरोबर, ती हरवलेली आहे, सापडली का अजून? नाही. मग इथं काय? मंडे लास्ट, ती मंडेला सोमवारी दिसली होती. आता इथं काळ निश्चित आहे का नाही? कधीपासून हरवली, वेळ दिलेली का नाही? ज्यावेळेस एखाद्या वाक्यामध्ये, एखाद्या घटनेमध्ये, एखाद्या क्रियेमध्ये काळ किंवा वेळ निश्चित नसतो, त्यासाठी सिन्स हा शब्द वापरत असत्या. कोणता शब्द वापरत असत्या? सिन्स हा शब्द. म्हणजे इथं काय येणार? इथं येणार सिन्स. म्हणजे she has been missing since Monday, ती सोमवारपासून काय गायब आहे, हरवलेली आहे, असं या वाक्याचा अर्थ होतो. आता फ्रॉम कशासाठी वापरत असत्या? फ्रॉम जर तुम्हाला एखाद्या करून एखादी गोष्ट घ्यायची असते त्यावेळेस फ्रॉम म्हणजे कडून. ड्युरिंग, ड्युरिंग म्हणजे जर तुम्हाला कालावधी, जर एखाद्या कालावधीबद्दल बोलणं असलं की during summer vacations we were playing cricket, की समर व्हॅकेशन मध्ये आम्ही क्रिकेट खेळत होतो वगैरे वगैरे. ड्युरिंग पिरियड जर दिलेला असला. आणि फॉर तर आपण आता बघितलं, एखादी क्रिया चालू असली, भूतकाळातून चालू असली ना आता सुद्धा चालूच असली वर्तमान काळामध्ये, त्यासाठी काय वापरायचं? त्यासाठी वापरायचं फॉर. समजलं? चला पुढचा प्रश्न बघा.
Choose the correct substitute of the following sentences. आता काय सांगितलं? खाली आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, डिपार्टमेंटल ASO ला वापरलेला विचारलेला आहे प्रश्न की खाली एक वाक्य दिलेले आहे, Shashikala is not even understanding simple equation. की शशिकला नावाची एक मुलगी आहे, तिला सिम्पल इक्वेशन सुद्धा कळत नाही, बरोबर? जे काही सिम्पल इक्वेशन्स असतात ते सुद्धा तिला कळत नाही. क्रिया कोणत्या टेन्समध्ये आहे? क्रिया ही सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आहे, बरोबर? म्हणजे त्याचा सबस्टिट्यूट कशात असला पाहिजे? सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये असला पाहिजे. म्हणजे काय? शशिकला don't understand even. आता आपल्याला माहिती आहे, मुलीला कधीच डोंट लागत नसतं, बरोबर? म्हणजे ही, शी, इटला डोंट लागतं का? नाही. काय लागतं? डझंट लागत असतं, बरोबर? डज, हिला डज, शीला डज, इटला does. I, we, you, they असले त्यावेळेस डोंट लागत असतं, बरोबर? पण इथं दिलेलं आहे शशिकला डोंट, म्हणजे हे येणार नाही. Shashikala does not even understand simple equation. आता आपल्याला माहिती आहे शशिकलाला काय लागत असतं? डज लागत असतं. आणि टेन्स कशातला आहे? टेन्स सिम्पल प्रेझेंट टेन्स मधला आहे. हा टेन्स सुद्धा कशातला आहे? सिम्पल टेन्स मधला. म्हणून याचा सबस्टिट्यूट काय येणार? याचा सबस्टिट्यूट येणार Shashikala does not even understand simple equation. की शशिकलाला साधे साधे इक्वेशन सुद्धा कळत नाही. क्रिया चालू आहे ते तिचं नेहमीच आहे, नेहमी घडणारी क्रिया आहे. त्याच्यानंतर Shashikala hasn't even understand simple equation, हे सुद्धा येणार नाही. शशिकला can not, हे सुद्धा येणार नाही, बरोबर? म्हणजे काय येईल, बरोबर? Shashikala does not even understanding किंवा अंडरस्टँड सिम्पल इक्वेशन. समजलं? चाल.